आणि आता थेट जाऊयात, शरद पवार बोलतात.
त्यात भेटता आलं. ही संबंध तुमची संघटना, त्याची वास्तू, त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे सहकारी तुमचे होते त्यांच्याशी माझा हा सुसंवाद असायचा. साधारणतः पत्रकार म्हटल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी कौतुकाच्या सांगितल्या जातात. पण माझा अनुभव असा आहे की पत्रकार आणि व्यवहार याचा संबंध फार मर्यादित आहे. आणि त्याचं कारण ही जागेची ज्या वेळेला मान्यता द्यायचा प्रस्ताव माझ्या पुढं होता आणि त्यावेळी त्यावेळच्या कलेक्टरना मी सांगितलं की जागा अतिशय अपुरी आहे, अधिक घ्यायची गरज आहे. इथं आम्ही एस एम जोशी फाउंडेशन मला तो जवळच आहे शेजारची, आणि अशा एक दोन तीन संस्था या नजरेसमोर होत्या. पण त्यावेळच्या आमच्या पत्रकार मित्रांनी सांगितलं ही जागा आम्हाला गरजेपेक्षा अधिक आहे आणि त्यामुळे काय अधिक नको. आणि त्यामुळे साधारणतः व्यवहाराचा तुमचा संबंध हा यातनं स्पष्ट होतो. आता का नवीन जागेच्या शोधात आहे, चांगली गोष्ट आहे, त्याच्यात यश मिळो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पत्रकार, वृत्तपत्र या सगळ्या गोष्टीशी थोडा मला कधी ना कधी संबंध आला. एक काळ असा होता एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठ की त्यावेळेला सकाळमध्ये जाहिरात आली की ट्रेनी पत्रकार याच्यासाठी अर्ज करावा आणि मी अर्ज केला आणि माझी मुलाखत एक कर्नल साठे म्हणून ग्रस्त होते सकाळमध्ये नानासाहेब फुलवेकरांच्या बरोबर. त्यांनी माझी मुलाखत घेतली. मी आणि माझे मित्र विठ्ठल मनियार आमच्या दोघांची त्यांनी निवड केली आणि निवड केल्याच्या नंतर काही दिवस त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. सकाळ आणि संबंध त्यांचा सगळा संच यांची काही वैशिष्ट्य होती. त्यातल्या बातम्या बघितल्याच्या नंतर मी सुद्धा अस्वस्थ व्हायचो. बातम्या काय की दौंडमध्ये उरूस होता, वांग्याचा खप वाढला, वांग्याचा खप वाढला ही बातमी द्यायची काय आवश्यकता नाही असं मला वाटायचं.
पण नानासाहेबांशी बोलल्याच्या नंतर ते सांगायचे की दौंडच्या वाचकांना आपल्या गावचं काहीतरी आलं हे कळल्याच्या नंतर वृत्तपत्राच्या बद्दलची आत्मीयता त्यांच्यात वाढते. त्यामुळे ही बातमी लहान दिसली तरीसुद्धा तिला एक वेगळं महत्त्व आहे. बातमी याची वर्तमानपत्रामध्ये की भीमा नदीला पूर आला आणि लोकांनी कलिंगडाची लागवड केली होती, ती कलिंगड वाहून गेली. आता ही बातमी सकाळी. आता या सगळ्या बातम्या मला अस्वस्थ करायच्या, पण त्यावेळचे जे जे कोणी होते मालक लोक, त्या सगळ्यांचा दृष्टिकोन शेवटच्या माणसाच्या दृष्टीनं महत्त्वाची बातमी साधी असली तर तिला प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. नंतर एक दिवशी आम्ही लोकांनी ठरवलं, फारसं लोकांना माहिती नाही, आपणच एखादं वर्तमानपत्र काढावं. आणि मी आणि आमचे एक दोन मित्र होते, दोघांनी मिळून एक वृत्तपत्र काढलं, त्याचं नाव नेता. ते काढलं, साधारणतः एक दोन अंक निघाले, पुन्हा काही निघू शकले. नंतरच्या काळामध्ये मी पुण्यात सोडलं आणि पक्षाचं काम करत होतो. तेव्हा काकासाहेब गाडगीळ मार्ग, मुंबई इथं जे काँग्रेस भवन आहे तिथं मी राहत असे आणि आमची काही लोकांची मैत्री झाली. त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे, त्याच्यामध्ये एक व्ही के देसाई म्हणून होते, हयात नाही ते हल्ली, अतिशय उत्तम लिहायचे, आणि एक शशीशेखर वेधक म्हणून आमचे मित्र होते. ते इंग्लंडला असत, नंतर तिथल्या लेबर पार्टीत काम करायचे आणि त्यानंतर ते परत आले. तर आम्हाला चौघांचा ग्रुप असायचा. त्यावेळेला वेदक आमच्या मागे लागले की आपण काहीतरी वर्तमानपत्र काढू. आता एक अनुभव इथला होता, पण तरी म्हटलं काय हरकत नाही. मग बाळासाहेब ठाकरे, मी आणि आमचे दोन सहकारी प्रत्येकाने पाच पाच हजार रुपये गोळा केले आणि वीस हजार रुपये खर्च करून गुंतवून आम्ही राजनीती नावाचं एक पत्रक काढलं.
त्याचं स्वरूप आमच्या डोक्यात होतं त्या काळात, टाईमचा अंक होता तसं करावं. कारण ते शशीशेखर होतं हे इंग्लंडमध्ये बरेच दिवस राहून आल्यामुळं ते साधारणतः टाईम्स वगैरे असाच विचार करायचे आणि त्याप्रमाणे आपण करावं. त्याच्यात राज्या राज्यांचे विभाग असावेत, आंतरराष्ट्रीय विभाग असावेत, शास्त्र शिक्षण या गोष्टी काय असावं, क्रीडेवर काय असावं, असं सगळं आमच्या पुढं मांडलं आणि आम्ही शेवटी मान्य केली आणि पहिला अंक काढायचं ठरवलं. अंक काढला. बाळासाहेबांच्या घरामध्ये त्यांच्या एक भगिनी होत्या आणि त्यांना त्याला काय म्हणतात म्हणजे देवी अंगात येते ना,
वार वार अंगात वार आनंद वार.
असं काही असं काहीतरी त्यांना होती. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की आपण काढायचा खर्चात खर्च पहिला अंक कुठं द्यायचा याचा आपण सल्ला त्यांचा घेऊया, भगिनींचा. आणि नंतर त्यांच्या अंगात ती देवी आली आणि त्यांनी सांगितलं की सिद्धिविनायकला जाऊन पहिला अंक द्या आणि अंकाला अशा पद्धतीची मागणी मिळेल की तुम्हाला अंक स्टॉलवर दिसायचाच नाही. आणि त्याप्रमाणे आम्ही चौघांनी जाऊन सिद्धिविनायकामध्ये तो अंक वाहिला. पुन्हा तो अंक दिसला नाही, आम्हालाही दिसला नाही, वाचकांना दिसला नाही. या सगळ्या गोष्टीचा एकदा अनुभव आल्याच्या नंतर आता तुमच्या धंद्यात पडायचं नाही हा निकाल घेतला. पण माझ्या धाकट्या भावाला काही ते आवडलं नाही, तो बिचारा अजूनही त्या क्षेत्रात आहे, त्यांचं काय चालून द्या, पण मी काय त्याच्यामध्ये नाही. असो, आता काही तुम्हाला विचारायचं असलं तर म्हणजे आमचा बाळासाहेब ठा ठाकरेंचा वृत्तपत्र क्षेत्रात आम्ही केलेल्या कामगिरी त्याबद्दलचा प्रश्न न विचारता इतर काही विचारायचं असेल
पवार साहेब नमस्कार. मी ब्रिजमोहन पाटील, सकाळला आहे पत्रकार. माझा असा प्रश्न आहे, मी थोडा दरवेळेच्या फ्लोपेक्षा वेगळा प्रश्न विचारतो. तुम्ही आता इतक्या वर्ष राजकारणात आहात, पत्रकारांना जवळून पाहत आहात, एवढा सगळा काळ बदलतोय, तंत्रज्ञान बदलतोय, तर तुमच्या नजरेतनं पत्रकारिता कशी बदलते, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
तुमच्या नेतृत्वाने
तुमच्या नजरेतनं पत्रकारिता कशी बदलते? काळ बदललाय, बदलते.
बदलती पत्रकारिता.
तुम्ही एवढ्या वर्ष पत्रकारिता बघितली, आता कशी पत्रकारिता बदलली तंत्रज्ञानाने?
नाही, साहजिकच आहे. आता टेक्नॉलॉजी ही या सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम करते, सुधारणा आहे, क्वालिटी आहे, त्याच्यामध्ये तुमच्या स्पर्धाही दिसते. कोणता अंक वाचावा, आता प्रत्येकाच्या आवडी निवडी असतात. आता मी सांगणं गैरसमज करू नका. आता मी दिल्लीमध्ये जरी असलो पार्लमेंटच्या सेशनमध्ये राहतो. पहिला अंक मी जो सकाळी वाचतो तो मी इंडियन एक्सप्रेस वाचतो आणि नंतर इतर अंक वाचतो. महाराष्ट्राच्या वेळी मी येतो तो पहिला अंक मी लोकसत्ता वाचतो आणि त्याच्यानंतर मग सकाळ, आमचे पुण्य पुण्य ना पुण्यनगरी किंवा तत्सम सगळे महाराष्ट्र सगळे.
पुण्यनगरी, पुण्यभूमी.
एक काळ असा होता की वृत्तपत्र वाचायचं म्हणजे त्यानंतर नुसतं वृत्तपत्र नाही तर त्याच्यात अग्रलेख कोणाचा याच्यावर वृत्तपत्र आमचं लक्ष असतं. राहुल कर्णिक, त्याच्यानंतर गोविंद तळवलकर आणि त्याच्यानंतर र ना लाटे. लाटे हे सत्तेला होते. जी हे महाराष्ट्र टाइम्सची सुरुवात कायम झाली होती आणि त्यानंतर त्या काळामध्ये गोविंदराव होते. या सगळ्यांचं म्हणजे बातमीपेक्षा आजचा अग्रलेख काय याच्यावर आम्हाला लोकांचं जास्त लक्ष आहे. आणि त्याच काळात आणखीन एक संपादक होते, त्यांचं नाव फा वा गाडगीळ. फा वा गाडगीळ यांचे सुद्धा अग्रलेख आणि महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आल्याच्या नंतर प्रभातमध्ये वारा कोठारे यांचे अग्रलेख हे सुद्धा वाचनीय अशा प्रकारचे अग्रलेख असायचे. त्यामुळे वृत्तपत्राकडे बघत असताना माझा सुरुवातीचा दृष्टिकोन त्याचे संपादक आणि त्यांचे लिखाण आणि आज गोविंदरावांनी काय लिहिलं आहे तर डीव्हीने आज काय लिहिलं आहे, एखादी घटना देशामध्ये घडली तर त्याच्या औत्सुक्य असायचं. हल्ली माफ करा, संपादकांची फारशी ओळख नाही. म्हणजे एक दिवशी मी प्रवासात होतो आणि माझ्या शेजारी गृहस्थ बसले होते. त्यांना मी सहजच विचारलं, आपण काय करता? त्यांनी सांगितलं टाइम्समध्ये मी आहे. म्हणजे टाइम्सचे अमुक अमुक संपादक. नाही, मी म्हणजे मी तो विभाग मी बघत नाही, मी संपादक आहे पण माझा विभाग वेगळा आहे. आता संपादक म्हणजे आमच्या डोक्यात एडिटोरियल वगैरे हे सगळं वेगळं आहे. पण आता मोठ्या वृत्तपत्रात एकापेक्षा अधिक संपादक आणि त्यांचे वेगवेगळे विभाग हे काय आमच्या डोक्यात फारसं शिरत नाही. म्हणजे यावरती थोडं आउटडेटेड झालेलं आहोत. पण हा बदल हा ठिकठिकाणी बघायला मिळतोय, ही गोष्ट आजची वस्तुस्थिती.
इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे कसं बघता सर? इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल विशेष करून.
नवीन माध्यम हे बंद करणार.
मला खरं तुम्हा लोकांची भयंकर काळजी वाटते. त्याला दोन तीन कारण आहेत. आता मी दिल्लीमध्ये असतो त्यावेळेला एक दिल्लीच्या हवाचे थंडीच्या दिवसात प्रचंड थंडी, उन्हाळ्याच्या दिवसात प्रचंड उन्हाळा, आणि काही घडलेलं असलं, समजा मी मुंबईवरून दिल्लीत गेलो, मे महिना आहे आणि माझ्या दाराशी तीस चाळीस कॅमेरा मी घेऊन उभे असतात. आणि मला खरं सांगतो, मला वाईट वाटतं त्या उन्हामध्ये तासनतास बिचारे उभे असतात. आज ही इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तत्सम सगळे त्यांचे सहकारी हे तासनतास हे ओझं डोक्यावर घेऊन आम्हा लोकांच्या मागं फिरत असतात. हे चित्र कसं बदलायचं मला माहिती नाही, पण हे अस्वस्थता करणारे चित्र आहे. विशेषतः दक्षिणेतली काही राज्य तिथं हे आणखी चित्र गंभीर गंभीर आहे. उदाहरणार्थ तामिळनाडूची एखादी महत्त्वाची बातमी असेल किंवा केरळची बातमी असेल तर या दोन्ही भागातले, त्या दोन्ही राज्यातले प्रत्येकांची संख्या इतकी जास्त असते आणि इतके यातना सहन करून ते वृत्त मिळवायच्या प्रयत्नात असतात. त्यांची अवस्था ही काही चांगली नाही. जरूर काही लोकांशी बोलायची संधी मिळाल्याच्या नंतर आपलं मत त्या ठिकाणी मांडायला एक अपॉर्च्युनिटी आहे ती असते, पण एकंदरीत या दोन्ही विभागात आणि फ्रेंच मीडियातले पत्रकार याच्यामध्ये फरक.